नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या अत्यंत ताकदवान, ऊर्जावान आणि संरक्षक अशा तारक मंत्राचे फायदे बघणार आहोत. तारक मंत्र नित्यनेमाने न चुकता रोज एकदा तरी दिवसातून का पठण करावा, त्याचे काय महत्त्व आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तारक मंत्राच्या नावातच आहे, तारक म्हणजे तारणारा. सर्व संकटे, व्याधी, अडचणी, नैराश्य, ताणतणाव यांपासून संरक्षण देणारा मंत्र. या सर्व प्रश्नांमधून मार्ग काढण्यासाठी तारक मंत्राचे रोज पठण करावे. शक्य नसल्यास श्रवण करावा. हा मंत्र एखाद्या संरक्षक कवचाप्रमाणे आहे. तुम्ही तारक मंत्राचे संकल्पयुक्त अनुष्ठान करू शकता. रोजच्या रोज नित्यसेवा म्हणून तुम्ही 1 वेळा, 3, 5, 7, 11 वेळा या मंत्राचे पठण करू शकता. मंत्रपठण करून तीर्थ बनवावे, स्वतः हे तीर्थ प्राशन करावे आणि कुटुंबामध्ये इतर लोकांनाही द्यावे. तारक मंत्राचे 11-21 दिवसांचे संकल्पयुक्त अनुष्ठान कसे करावे आणि तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे हे मी या दोन व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे. तर हे दोन्ही व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. जेव्हा पण तुम्हाला तारक मंत्राचे तीर्थ बनवणे शक्य नसेल तर तेव्हा तुम्ही फक्त या मंत्राचे पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. आता बघूया की तारक मंत्राचे फायदे काय काय आहेत. तारक मंत्राच्या नित्यनेमाच्या पठणाने स्वामींचे संरक्षक कवच आपल्याला लाभते. स्वामी शक्ती आपल्याबरोबर असल्याची अनुभूती येते. एखादा आजार जडला असेल तर डॉक्टरांच्या औषध उपचाराबरोबर तारक मंत्राचे तीर्थही घ्यावे. आजारपणामध्ये यामुळे नक्कीच आराम मिळतो. आजार बरा होण्यास, लक्षणे सुधारण्यास मदत होते. औषधोपचारही व्यवस्थित लागू पडतो. आजारपणामुळे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला ही सेवा करणे शक्य नसल्यास तुम्ही ही सेवा त्या व्यक्तीसाठी करू शकता. तारक मंत्रामुळे आपले आरोग्य चांगले राहते. नैराश्य, ताणतणाव, डिप्रेशन, सतत भीती वाटत असेल तर तारक मंत्राचे पठण करावे, श्रवण करावे, तारक मंत्राचे तीर्थ घ्यावे. यामुळे आपल्यातील नकारात्मकता कमी होऊन सकारात्मकता वाढीस लागते. नैराश्य कमी होते, आत्मबळ मिळते. आपल्या घरामध्ये तारक मंत्र हा थोड्या मोठ्या आवाजामध्ये सर्वांनी श्रवण करावा. या मंत्राच्या सकारात्मक लहरींनी घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरामध्ये सुखशांती नांदते. घरातील वातावरण प्रसन्न होते. बरेच प्रयत्न करूनही एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल, सतत अपयश येत असेल, आपली प्रगती थांबली असेल, नोकरी, शिक्षण, व्यवसायामध्ये अडथळे निर्माण झाले असतील, विवाहामध्ये अडथळे असतील तर आध्यात्मिक उपाय म्हणून संकल्पयुक्त तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. बऱ्याच वेळेला आपल्या काही कार्मिक दोषांमुळे सुद्धा असे अडथळे निर्माण होतात. त्यामुळे तारक मंत्राने हे दोष नष्ट होऊन अडथळे दूर होण्यास नक्कीच मदत होते आणि आपला प्रश्न मार्गी लागतो. घरामध्ये एखादी व्यसनी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचे व्यसन सुटण्यासाठी अशा व्यक्तीला तारक मंत्राचे तीर्थ द्यावे. जर ती व्यक्ती काही कारणाने तीर्थ घेण्यास नकार देत असेल तर तिच्या पिण्याच्या पाण्यामध्ये किंवा शाकाहारी जेवणामधून तिला हे तीर्थ द्यावे. व्यसनी व्यक्तीला स्वतःहून व्यसनमुक्त व्हायचे असल्यास स्वामींना साकडे घालून तारक मंत्राची सेवा सुरू करावी.
चंचल मन स्थिर व्हावे, आपल्याला सद्बुद्धी मिळावी आणि निर्णयक्षमता वाढण्यासाठी नित्यनेमाने तारक मंत्राचे पठण करावे. पतीपत्नींमधील मतभेद कमी व्हावे, कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये एकी राहावी यासाठी तारक मंत्राचे तीर्थ कुटुंबातील सर्वांनी घ्यावे. तारक मंत्रात सांगितल्याप्रमाणे अशक्यही शक्य करतील स्वामी, म्हणजेच तारक मंत्राच्या सेवेमुळे अनेक अशक्य अशा संकटांमधून आपण सहज बाहेर पडतो. अशक्य वाटणारी कामेही स्वामी कृपेने सहज शक्य होतात. ज्या व्यक्तींना पटकन राग येतो, भांडखोर चिडचिडी वृत्ती आहे, स्वभाव दोष आहेत, अशा व्यक्तींना तारक मंत्राचे तीर्थ द्यावे. या तीर्थामुळे स्वभावदोष हळूहळू कमी होण्यास मदत होते, मानसिक शांती मिळते. सकारात्मक ऊर्जेसाठी तारक मंत्र नेहमी म्हणावा आणि तारक मंत्राचे तीर्थ घ्यावे. मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्यांचे अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी, शैक्षणिक अडथळे दूर करण्यासाठी आपल्या मुलांना तारक मंत्राचे तीर्थ द्यावे किंवा मुलांकडून शक्य असल्यास रोजच्या रोज स्वामींचा तारक मंत्र एकदा तरी पठण करून घ्यावा किंवा त्यांना ऐकवावा. तर अशा प्रकारे तारक मंत्राचे अनेक फायदे आहेत. स्वामींचे अखंड आणि प्रचंड पाठबळ लाभण्यासाठी प्रत्येक स्वामी भक्ताने रोज एकदा तरी तारक मंत्र हा पठण केलाच पाहिजे. स्वामींच्या या सेवेबरोबर आपले कर्मही चांगले ठेवावेत, कष्ट करावेत, आपले आचरण चांगले ठेवावे. तारक मंत्राची शक्ती ही शब्दामध्ये सांगता येणार नाही, ती अनुभवण्याची गोष्ट आहे. तुमची कितीही मोठी समस्या जरी असली तरी प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे या स्वामींच्या वचनावर, स्वामींवर विश्वास ठेवून आपले कर्म करत राहावे. तुमच्या समस्येमधून तुम्ही कधी बाहेर आलात हे कळणारही नाही. मंत्रपठण हे संपूर्ण विश्वासाने, श्रद्धेने करावे. भक्तिमार्गामध्ये शंका कुशंकेला स्थान देऊ नये. आपले सर्व काही चांगले होणारच या दृढ विश्वासाने तारक मंत्राचे पठण करावे. तारक मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की कोणतेही दुःख, आजार, अपयश, संकटे, अपमृत्यू यांनी ग्रासलेल्या व्यक्तीला स्वामी अलगद उचलून आपल्या छत्रछायेखाली घेतात. अशा व्यक्तीचे स्वामीच तारणहार बनलेले असतात. तारक मंत्राच्या रूपाने स्वामी त्यांच्या भक्तांना सर्व संकटांशी दोन हात करण्याचे सामर्थ्य देतात. तारक मंत्राचा अर्थ समजून घेऊन मंत्रपठण करावा, याने आपल्याला तारक मंत्राची महती समजते. तारक मंत्राचा अर्थ काय आहे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हाही व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. स्वामींचे सामर्थ्य, त्यांच्या सेवेचे महात्म्य शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. आपण फक्त प्रामाणिक सेवेनेच महाराजांना प्राप्त करू शकतो, त्यांना समजून घेऊ शकतो. त्यामुळे तारक मंत्राच्या रूपामध्ये स्वामी बळ मिळवण्यासाठी, जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी, स्वामींच्या प्राप्तीसाठी आजपासूनच नित्यनेमाने एकदा का होईना तारक मंत्राचे पठण नक्की सुरू करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.